हाय, हॅलो, नमस्कार सर्व ताई दादांना श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा आणि आरोग्याचा जावो. तर आज सुंदर अशा दिवसाची सुरुवात झालेली आहे. मस्तपैकी मी आज मधुमालतीच्या झाडाची मस्त शूटिंग घेतलेली आहे. सकाळी सकाळीच बाहेर फिरत होती, वरती वरती झोपलेलं होतं, त्यावरून फिरत होतो आम्ही, तेव्हाच वरूनच शूटिंग घेतलेली आहे. मस्त असं झाड फुललेलं होतं, तर असं सुंदर दिसत होता. वरून असं मस्त तुळशीचं वृंदावन पण दिसत आहे. तुळस पण मस्त भरलेली आहे. आज विदूनी मस्त आम्हाला मदत केलेली आहे. भांडे घासायला विदू आलेली आहे. आज तिची लवकर सकाळी शाळा असते, लवकर सुटते शाळा, मग येते मदत करायला मला. तर आता गुडीने घेतलेत नानकेट बनवायला. तूप आणि पिठी साखर अंदाजे अंदाजेच घेतलेला आहे आणि मिक्स केलेला आहे एकत्र. आणि वेलची टाकली ना, वेलची पूड मग टाकायची. आणि ते काय टाकली, पिठी साखरच अजून. पिठी साखर टाकलेली आहे.
वेलची कुठे?
आणि वेलची कुटते ते तोपर्यंत ही आपली विद्दू पटापट कुट, आपले नानकेट पटपट पटपट झाले पाहिजेत. त्या मिश्रणामध्ये आता काय टाकलं गं तू? हे गव्हाचं पीठ आणि मैदा थोडासा अंदाजेच घेतला का? आणि थोडासा 2 चमचे बेसन,
वेलची पूड.
आता वेलची पूड टाकली आणि सगळं आता मिश्रण एकजीव करून घ्यायचं मळून मळून. आता गुडीने घेतलं आहे मळायला, पूर्ण एकजीव करून घ्यायचं. आणि आता विदूनी काढलेत काजू बदाम आणि आता अर्धे अर्धे तुकडे करते ती. आता तिला पण पक्की आवड आहे काय काय करायची, पदार्थ बनवायची आवड आहे. ती सांगते मीच लावते त्याला आता. तर विदू आता आहे मदतीला, गुड्डीला आता मदत करायला विदू आहे. विदूला पण पक्की हौस आहे. तर गुड्डीने आता चाळणीला तूप लावून घेतलेलं आहे आणि आता नानकेट बनवते ती. आता गोल गोल गोळे करायचे आणि असे त्याच्यात थापायचे आणि त्याच्यावर मग काजूचा तुकडा लावून घ्यायचा आणि बदामाचा तुकडा लावून घ्यायचा. तर आता गुड्डी करते. बघा अशा पद्धतीने गुड्डीने केलेले आहेत नानकट. त्याला बदामचा तुकडा लावून घेतला आणि काजूचा तुकडा लावून घेतला. अशा पद्धतीने सर्व बनवून घ्यायचे.
तर गुड्डीने आता गॅस पेटवलेला आहे आणि गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि कढई सुकीच ठेवलेली आहे, त्याच्यात पाणी वगैरे नाही. आणि आता नानकेटवरती ठेवलेले आहेत आणि वरती आता झाकण मारायचं आहे आणि झाकण मारून 25 मिनटं ठेवायचं आहे. 25 मिनिटांनी मस्त होतील एकदम. तर बघा आता आपले नानकेट तयार झालेले आहेत. मस्त असा वास पण येतोय आणि सुंदर एकदम ब्राऊन कलर आलेला आहे आणि सुंदर दिसतात. तर आता पूर्ण झालेले आहेत. गुड्डीने बनवलेले नानकेट मस्त झालेत, एकदम खुसखुशीत. हे बघा, हे खुसखुशीत एकदम मस्त आणि वास पण मस्त झाले, वास पण मस्त येतोय. एकदम मऊ. गुड्डी मस्त टेस्ट येते. तर चला आता आपले नानकेट पूर्ण झालेले आहेत बनवून, मस्त असे खुसखुशीत झालेले आहेत. धन्यवाद.